सकाळचे सात वाजले. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी मस्त माझ्या सर्व काही देवपूजा चालू आहेत. गणपती बाप्पांची झाली, उंबरट्याची पूजा झाली, हळदीचं लेपन केलं उंबरट्याला, त्याच्यानंतर तुळशीची पूजा झाली, देवांची पूजा झाली. तर इथे बघा बाहेरचं वातावरण खूप छान आणि प्रसन्न आहे. त्यामुळेच आहे ना मी म्हटलं आधी सकाळी सकाळी तुम्हाला ना बाहेरचं वातावरण दाखवूया आणि झाडं पण दाखवू. खूप छान आणि मस्त वाटतात, झाडांना फुलं पण आलेत. एकदम भारी झाली गाडीची सर्व्हिसिंग. हा हे बघा आता साहेब, हा आपण मग नाही पिकलाय ना तो, परत जास्त ठेवला ना तर मग तो खराब होऊन जायचा.
अजून बाकी बाकी अजून बाकी आहे काय? इकून पिकलं पण इकून राहिलंय ना.
पण मग ते काय असं राहतंय का कधी? तोडा ना. हे बघा एवढे लहान झाडाला मस्त असा पेरू आलाय, पहिल तैवान पेरू, पहिलंच फळ आहे.
तैवान पेरू
तर आता ते आम्ही खुड, हां तिथं तुमच्या अंगठ्याजवळ खुडा.
पुढे इथं पुढं इथं वरती इथं वरती ना
हां कैची आणू का? तोडा, कुठं तोडला तरी काही नाही, चला त्याला काय होतंय.
नाही म्हणजे अजून ठेवायला पाहिजे का काय?
अहो नाही हो, पिकलाय, पिकलाय तो. वाव.
आता हा आम्ही खाणार
हा
तैवान पेरू
आणि पहिलाच आहे.
पहिला.
म्हणजे आपण आपल्या गार्डनमध्ये पपाया लावल्यात त्या भरपूर खाल्ल्या. त्याच्यानंतर आजचा दुसरं फळ म्हणजे पेरू. आंबे तेवढे मोठे झाले पण त्यांना काही आंबे येऊच नाही राहिले. मग काय प्रॉब्लेम आहे काय? हां हां आता तो होईल, तो लय बारीक आहे अजून, सुपारी एवढा आहे तो, होईल मोठा. आंब्यांना तर काय झालंय काही सांगताच येत नाही. एवढे मोठे मोठे दोन आंब्याचे झाड आहे पण त्यांना काही फळच येत नाही आहे. पण जाऊ दे चला, नाही आले तरी, हां झेंडा लावलाय, नाही आले तरी सावली तर आहे.
काय झेंडा लावला
लगेच कापायचा का का भैया आल्यावर? हां चालेल. हे बघा काल ना यांनी, हां
त्याचा शॉर्ट व्हिडिओ टाक ना. आता कापताना करू.
हे बघा काल आहे ना यांनी हे रॉड आणलेत, जे फ्लॅट रेंटनी दिलेत ना, तर खिडक्यांना लावायला. म्हणजे कसं आपण लावले ना का ज्यावेळेस भाडेकरी रूम सोडून जातात त्यावेळेस ते काढते नाही, मग ते मालकाचे असतात त्याच्यामुळं ते ठेवून जातात. आणि त्यांचे असले तर मग ते काढ घाल करून आहे ना भिंतींची पण खराबी होते, त्याच्यामुळे ना एवढे रॉड घेऊन आलेत. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे अकरा वाजले तर इथं किचनचे सर्व काही कामं आवरून झाले, घरात कोणतेच कामं नाही आहे. देवपूजा वगैरे सकाळी झाली आहे. तर आता मी निघाले ऑफिसला. हे बघा पर्स पिशवी सोबतच घेतली आहे, माझी तयारी वगैरे झाली आहे आणि निघाले ऑफिसला. घरातले सगळे कामं आवरले, बघा सोफा वगैरे सगळंच व्यवस्थित आवरून ठेवलंय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी संध्याकाळी तुम्हाला पाच सहा नंतरच भेटणार आहे. दुपारी जेवायला आले आणि असले घरी नाहीच गेले ऑफिसला तर दुपारी भेटेल, नाहीतर डायरेक्ट संध्याकाळीच. तर चला बाय. लाईट पण गेले, सतत लाईट जाते दिवसभरात, किती वेळेस लाईट जाते. आता इन्व्हर्टरवर फॅन चालू आहे. तर चला येते मी. आधी दरवाजा बंद कर. आज मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता भेटली आहे, म्हणजे दोन दिवसाचे व्हिडिओ आज एकत्र येत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे ना मी साखर काढून घेते, साखरीच्या डब्यामधले ना साखर पण संपली आणि मला डब्यामध्ये साखर भरून ठेवते. आजच मस्तपैकी चहा पावडर आणि साखरीचे डबे ना घासून काढले, पितळाचे असल्यामुळे ना दोन तीन दिवसात ते घासायलाच लागतात. मँगो केकची रेसिपी बनवायची आहे तर पिठी साखर बारीक करून घेते मिक्सरमधून आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मँगो केकची रेसिपी टाकली तर तो पण व्हिडिओ बघत जा. आता आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ पण येणार आहेत. किचन पण मला आवरायचं आहे, पण म्हटलं एखादा पाऊस पडल्यानंतर आहे ना सर्व काही माती वगैरे बसून जाईल, मग त्याच्यानंतर आहे ना मला किचन आवरायचं आहे. म्हणजे ना कसं मग घरामध्ये धूळ वगैरे येणार नाही. किचनच्या खिडक्या पण साफ करायच्या आणि पूर्ण घराच्या खिडक्या पण साफ करायच्या आहेत.
पण आता जरा वादळ वारं सुटेल ना तर मग म्हटलं थोड्या दिवसांनी करूया. मँगो केक बनवायला घेतला आहे तर एक वाटी ना रवा घेतला आहे. बारीक रवा आहे, जाड रवा नाही घ्यायचा, तर बारीक घ्यायचा आहे. आणि जाड रवा असेल ना तर तो तुम्ही ना मिक्सरला फिरवून घ्या. तर इथे ना अर्धी वाटी पिठी साखर टाकून घेतली आहे आणि आंब्याचा आहे ना पल्प करून घेतला आहे. तर मस्त असं आहे ना तो पण मिक्सरला फिरवून घेतला होता, तो टाकून घ्यायचा आहे. छान असं आहे ना पूर्ण मिक्स करून द्यायचा आहे. दूध टाकलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाणी वापरायचं असलं तर पाणी पण वापरू शकता, पण दुधाने ना छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे ना शक्यतो दूधच वापरा. तर थोडं थोडं दूध टाकायचं, एकदम जास्त पण टाकायचं नाही आहे. जसं जसं आपल्याला पाहिजे आपल्या अंदाजाने ना दूध वापरायचं आहे. तर मी एका वाटीमध्ये ना दूध काढून घेतलं आहे. आता आहे ना इथे थोडासा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि तो पण आहे ना व्यवस्थित मिक्स करून द्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण एखादा पदार्थ मिक्स करतो ना ते एकाच बाजूने मिक्स करायचं, दोन्ही बाजूने मिक्स करायचा नाही आहे. त्याच्याने ना काय होतं, तो पदार्थ आहे ना छान असा फुलतो. तर इथे ना अर्ध्या तासासाठी ना मी व्यवस्थित झाकून ठेवते, म्हणजे काय होईल रवा आहे ना फुलतो. तर थोडंसं आहे ना तूप टाकलेलं आहे, एकच चमचा तूप टाकलं आहे, जास्त पण नाही. तर आत्ता इथे ना व्यवस्थित अर्धा तास झाला आहे. थोडीशी दुधाची गरज वाटली तर पुन्हा मी दूध टाकलं आहे आणि एक आहे ना इनोचं पॅकेट टाकणार आहे. तर पूर्ण इनो टाकायचे आहे. तुम्ही बेकिंग सोडा टाकला ना तरी पण चालेल. माझ्याकडे केकचं भांडं आहे तर त्याला आहे ना थोडंसं तेल लावून घेतलं आहे. डब्बा व्यवस्थित टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातले जे बबल्स वगैरे असतील ना ते निघून जातील आणि केक पण आहे ना एकदम छान होईल. नाही तर काय होतं, मध्ये हवा वगैरे असली ना तर केक व्यवस्थित होत नाही. काजू बदामाचे ना छोटे छोटे असे काप केले, ते टाकून घेतले. मिक्स करायचे होते पण ते ना मी विसरूनच गेले. माझी भाची माझ्याजवळ आहे तर ती जरा खेळत होती, त्याच्यातच राहून गेलं ते. तर मग मी आहे ना वरतून टाकलेत. आणि आता आहे ना इथे कढईमध्ये मीठ ठेवले, जाड मीठ ठेवले, वरतून एक कुकरची जी जाळी असते ना ती ठेवली आहे. झाकणातून वाफ नाही जाऊ यासाठी ना थोडंसं पीठ लावलं आहे गव्हाचं. तर इथं अर्ध्या तासासाठी ना मी केक तयार व्हायला ठेवते. तर अर्धा तास झाला आहे, छान असा केक तयार झाला आहे. टूथपिक टोचून बघितली केकला तर एकदम क्लीन आणि स्वच्छ टूथपिक निघली, म्हणजे तिला आहे ना केकचं काही बॅटर वगैरे लागलेलं नाही आहे. याचा अर्थ आहे ना अर्ध्या तासात आपला केक पण छान झाला आहे. तर आता आहे ना दहा ते पंधरा मिनटासाठी ना मी तसाच ठेवणार आहे, म्हणजे तो थंड झाल्यानंतर आहे ना छान होईल. तर ती दहा पंधरा मिनटात केक पण थंड होतोय, तोपर्यंत आहे ना इकडे माझा स्वयंपाक चालू आहे. तर मस्त आता संध्याकाळची वेळ आहे, गरमागरम नागलीच्या भाकरी बनवणार आहे आणि वांग्याची भाजी बनवायला घेतली. फक्त वांग्याची तर खूप छान अशी लागते वांग्याची भाजी. तर केक थंड झाला आहे आणि आता आहे ना मस्त इथे ना मी ट्रेमध्ये काढून घेते. तर चला बघूया आपण केक कसा झाला आहे. आणि खूप दिवसानंतर आहे ना मँगो केक बनवला आहे. ह्या वर्षी पहिल्यांदाच बनवला आहे, म्हणजे दरवर्षी एक दोन वेळेस मँगोच्या सीझनमध्ये बनवतेच.
आता मँगोचा सीझन चालू आहे, तर नक्कीच तुम्ही मँगो केक बनवून बघा, खूप छान झाला होता आणि एकदम साधी सिंपल आणि सोपी रेसिपी, पटकन होणारा असा मँगो केक आहे.
जेवण वगैरे झाले, किचनवरचे सर्व काही कामं आवरून झाले आणि इथं बसले बाहेर. एकदम मस्त अशी हवा सुटली, थंडगार हवा सुटली आहे. तर एक व्हिडिओ अपलोड पण करायचा आहे आणि मला आहे ना काय होतं, दिवसभर वेळच मिळत नाही व्हिडिओ अपलोड करायला. माझे व्हिडिओ शक्यतो तुम्हाला संध्याकाळीच येतात, साडेनऊ दहाच्याच दरम्यान येतात. जेव्हा कधी मी घरी असले, वेळ असला तरच म्हणजे दिवसा व्हिडिओ येतात, नाही तर रात्रीच्याच वेळेस येतात. आणि एका ताईचे ना मला सतत कमेंट असते का ताई केसांना मेहंदी कशी लावायची ती दाखवा, पूर्ण व्हिडिओ दाखवा, म्हणजे मेहंदी भिजवण्यापासून तर केसांना मेहंदी लावूपर्यंत दाखवा. तर हो, मी आहे ना तो व्हिडिओ नक्कीच दाखवणार आहे. त्या ताईंची इतकी बिचाऱ्यांची दररोजचीच मला कमेंट असते म्हटलं तरी चालेल. तर सॉरी ताई, काय झालं ह्या रविवारीच आहे ना मला तो व्हिडिओ दाखवायचा होता, केसांना मेहंदी वगैरे कशी लावायची ते सर्व काही दाखवायचं होतं. पण काय झालं, माझी मावशी आहे ना तिचे सासरे एक्सपायर झाले, त्याच्यामुळं मग मी मावशीच्या गावाला गेले. तर तो दिवस पण माझा म्हणजे गेला, काही मेहंदी लावता आली नाही. आणि सोमवार ते शुक्रवार मी दररोज ऑफिसमध्ये असते, तर मेहंदी लावल्यानंतर आहे ना कमीत कमी तीन चार तास ठेवल्यानंतर व्यवस्थित केसांना मेहंदी लागते, नाहीतर एखादा तासातच धुतली ना तर ती व्यवस्थित केसांना मेहंदी पण लागत नाही. तर त्यामुळंच आहे ना तो व्हिडिओ राहिला आहे. तर ह्या रविवारी किंवा शनिवारी शंभर टक्के एकशे एक टक्का मी केसांना मेहंदी कशी लावायची ना तो व्हिडिओ नक्कीच दाखवणार आहे. आता तर हे बघा समोरचे केस पण झाले थोडे थोडे सफेद, तर लावणार आहे मी आता केसांना मेहंदी. आणि हो किंवा ना हो, पण खास त्या ताईंसाठी, बिचारे ताईंचे, सोनाली ताई आहे त्या ताईंचं नाव, दररोजची त्यांची मला कमेंट असते. तर मलाच आत्ता आहे ना वाईट वाटायला लागले माझ्याच जीवाला, का बिचारे एवढ्या मला दररोज सांगतात आणि मी त्यांची इच्छा पूर्ण करत नाही असं मला होतं. पण काय होतं, मी घरीच नसते, तर घरी असल्यावर म्हणजे कसं दिवसभर व्यवस्थित ती केसांना दोन तीन तास राहिली तर केस पण छान होतात. आणि सकाळी धावपळीत तर स्वयंपाक करा, मग ते पार्लरमध्ये जायचं कधी, केसांना मेहंदी लावायची कधी, स्वयंपाक करायचा कधी, घरातले कामं आवरायचे कधी, असं होतं. आणि केस धुवून मग ते केस ओलेच घेऊन कुठं ऑफिसला जायचं, त्याच्यामुळेच मी लावली नाही आहे. तर ह्या शनिवारी किंवा रविवारी नक्कीच ह्या दोन दिवसात येईल. तर सॉरी सोनाली ताई, नक्की तुमची इच्छा मी पूर्ण करणार आहे, केसांना मेहंदी लावून दाखवणार आहे. पुन्हा एकदा सॉरी. तर आता ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.